पाळावे. आम्ही नियम तोडणाऱ्यांवर आमचं लक्ष आहे. सर्वांना स्वातंत्र्यता दिनाच्या शुभेच्छा. चाचा, ओ चाचा,
दिसाना म्हणते ते पण.
अरे गुलाबी शर्ट, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. नमस्कार करा, नमस्कार.
आता काय करणार
मागे सारखा. हा मॅडम, ओके, thank you.
बोलू काय आता?
Yes ma'am.
इकडे बोलता येईल?
मावशी, तुमच्या तोंडाला बांधले. नमस्कार.
खोलला.
मॅडम, आपण इकडनं पण कंट्रोल करू शकतो, इकडे वगैरे घ्यायचं.
एकदम मेडिकलवर.
म्हणजे त्यांनी स्कार्फ काढला म्हणजे
दचकली ती.
नियमाचं पालन करा. नमस्कार मिया, आप कचोरी खा रहे? चाचा.
त्याला वाटत असं नाही, आवाज कुठून येऊ राहिला?
लक्षात आलं, ते शूटिंग वाल्या लक्षात आलं.
शूटिंग
ते शूटिंग करतोय.
तुम्ही जे शूटिंग करताय तुम्हाला पण शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा बेटा.
त्यांना सांगा गर्दी कमी करा.
नमस्कार आपल्या सर्वांना नमस्कार. मी पंकजा गोपीनाथ मुंडे, जालन्याची पालकमंत्री आहे. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ए ऑटो रिक्षावाले, इकडे बघा, इकडे हात वर करा, हात वर करा. ट्रिपल सीट जाऊ नका, ट्रिपल सीट जाऊ नका.
चार चार.
चहा पिताय चिंटू मध्ये कोण? तो चहा- चिंटू चिंटू दुकानात चहा पिणाऱ्यांना पण शुभेच्छा. हात उपर करो.
ते बघायला
आपल्या सर्वांना स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा. वाहतुकीचा नियम पाळा. ऑटो रिक्षा. अरे I love this job.
ए पाहून घ्या रे.
काही करणार आहे.
नमस्कार. बस स्टँडच्या परिसरातील सर्व लोकांना नमस्कार. आवाज जातोय?
आवाज जातो, आवाज.
लावा ना.
याला आवाज येतील का स्क्रीनला?
नाही नाही, तिथं आवाज जाईन. हा, इथं नाही जात.
स्पीकर तिकडे आहे.
ठीक आहे.
I don't know where the bus stand, railway station.
इकडे.
तुला गांधी चमन वगैरेला गर्दी आहे तिकडे करा ना.
मार्केट होतं ना.
सर, आता अभी बस स्टैंड ओपन किया है सर.
ओके, हा बस स्टँड ठीक है, आराम से करो, आराम से.
बस स्टँड आहे.
चला.
अरे, मला दुसरं चालू आहे.
इकडे बघा.
ते लाल कॅपवाला बघतोय, लाल कॅप.
लाल टोपीवाले मोटरसायकलवर जे बसलेले आहेत,
हात वर करा.
आपण हात वर करा, हात वर करा. आपल्याला शुभेच्छा स्वातंत्र्य दिनाच्या.
तो गाडी माग घेऊन राहिला, त्याला वाटलं मी पुढे गेलो का नाही शिकायचा. त्याला
आपल्या सर्वांना स्वतंत्रता दिनाच्या शुभेच्छा. आता
अंबड
इथे करा ना, इथे माणसं आहेत जास्त.
कुठला दुसरा पॉईंट लिहा, मार्केटचा पॉईंट लिहा.
या ते कलेक्टर इकडे नाही.
अंबड चौपटी.
अंबड चौक, अंबड चौक पुली. आपल्याला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी पंकजा गोपीनाथ मुंडे, आपली पालकमंत्री, आपल्याला स्वातंत्र्यता दिनाच्या शुभेच्छा घे देत आहे.
पाहायला लागले ते.
अरे काय, दोन तीन लोक उतरले.
हा.
ते बघत आहे, ते बघ- ते वरती तिकडे.
टोपीवाला.
आपण सर्वांना शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
लाल टोपीवाला कॅप वाला, लाल टोपीवाला कॅप.
कुठे? मला दिसत नाही इकडे.
ए, ए, थोडं बाजूला.
इकडे बसून एक माणूस इकडे बसत राहणार, तो डायरेक्ट कुठला चौकमध्ये गर्दी दिसली, कुठे ऍक्सिडेंट, what ever it is, तो डायरेक्ट माईक ऑन करून त्या चौकमध्ये डायरेक्ट इकडून अनाऊन्समेंट करू शकतो.
करा बरं एक अनाऊन्समेंट.
मॅडम, मला
हे लावा ना चौक हा.
असा बोला ना की
हे
कोणी ट्रिपल सीट आहे तर त्याला पॉइंट आउट करा, तेव्हा कळेल वॉइस जात आहे.
तो वृद्ध माणूस उभा आहे.
आइए ना, अंदर आइए ना.
कोणी गाडीवर
अंदर बुला रहे ना पालकमंत्री.
सर्वांनी.
सर सर सर, थोडं सिस्टमॅटिक.
अरे बस. कार्यक्रम करतो आम्हाला.
योगेश, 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 थोडं माग करा.
हो हो सर सर हात सर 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 तुमचा हात.
कलेक्टर मॅडमला आत घ्या, एवढ्या माणसं.
आठशे चाळीस चौक आपण कव्हर केले, सगळे एंट्री पॉईंट, एक्झिट पॉईंट कव्हर केले, मेन मेन जेवढे जेवढे आहे वन नाईन्टी कॅमेरा
टोटल किती किती तुमची जागा कव्हर झाली? पन्नास टक्के, साठ टक्के?
मेजर सगळे कव्हर झाले. मतलब असा कुठला म्हणजे मेन रोड नाही राहिले जो कव्हर नाही. पण आता इंटरनल रोड आणि अजून आता जाल आपल्याला वाढवायचा आहे. वन नाईन्टी कॅमेराज आहे, त्यामध्ये मॅडम नंबर प्लेट रीडर पण आहे. त्या कोणाला बघितला तर ऑटोमॅटिकली नंबर प्लेट रीड करणं सुरू आहे. तिकडे फेस रिकॉग्निशन पण करतो आणि नाईटमध्ये पण असे कॅमेराज आहेत जे जो नाईटमध्ये त्याला कॅप्चर करणार. कधी कधी नाईट.
सर थोडं पट.
आज मैं जालना की गार्डियन मिनिस्टर के नाते मैं यहाँ आई हूँ. आज स्वतंत्रता दिन दिवस है और मेरे हाथ से यहाँ ध्वजारोहण हुआ. बहुत सारे कार्यक्रम यहाँ हैं आज ध्वजारोहण के निमित्त. पुलिस विभाग ने बहुत अच्छा सी सी टी वी कैमरा पूरे शहर में लगाकर एक अच्छा अंकुश लगाने की कोशिश की है ट्रैफिक के ऊपर और गुनाह, छोटे छोटे गुनाहों के ऊपर, तो उनके कार्यक्रम में आई हूँ. और फिर कोई जालना फर्स्ट का कोई एक एन जी ओ और कोई इंडस्ट्री ने प्रेजेंटेशन तैयार किया है, वो भी लूँगी. हमारे अर्जुन खोतकर जी विधायक हैं, उनके घर में जाऊंगी. दूसरे हमारे विधायक और जिलाध्यक्ष नारायण कोचे जी, उनके कार्यक्रम में जाऊंगी. और ऐसे ही मैं आते जाते रहती हूँ और यहाँ के विकास के लिए कटिबद्ध हूँ. नमस्कार, आज स्वतंत्रता दिवस आहे. आपल्या माध्यमातून आपल्या आपल्या चॅनलच्या सर्व दर्शकांना मी स्वतंत्रता दिवसाच्या शुभेच्छा देते. जालन्याची पालकमंत्री म्हणून मी इथे ध्वजारोहणासाठी आले होते. ध्वजारोहणासमवेत काही कार्यक्रम सुद्धा मी घेतलेले आहेत. सी सी टी व्ही कॅमेरानी जालन्याचा एक चांगला प्रयोग त्यांनी केलेला आहे पोलीस अधीक्षकांनी आणि त्याचंही उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. खूप चांगला तो कार्यक्रम आहे आणि त्याची फेज टू सुद्धा आता करण्याची त्यांची मागणी आहे. मी जवळपास त्याला मान्यताच दिलेली आहे. त्याच्यानंतर आता मी जालना फर्स्ट याचं प्रेझेंटेशन घेणार आहे. मग आमचे अर्जुनराव खोतकर यांच्या घरी एक भेट आहे, तिथे एक छोटीशी मीटिंग आहे आणि आमचे नारायणराव कोचे यांचा एक कार्यक्रम आहे. तर जसा एखाद्या पालकमंत्र्यांचा कार्यक्रम असतो तसा भरगच्च कार्यक्रम आहे. जेव्हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा दिवस येईल तेव्हा मी दोन दिवस जालन्यात मुक्काम करणार आहे आणि विविध मतदारसंघाचे कार्यक्रम घेणार आहे. ही मानसिकता आमची आधी पण होती, पण प्रचंड पावसामुळे कार्यक्रम थोडेसे आम्हाला होल्डवर ठेवावे लागले, तर त्या काळामध्ये आम्ही ते कार्यक्रम घेणार आहोत. त्याच्यामध्ये जालना फर्स्टचे कार्यक्रम असतील, जालन्याच्या स्वच्छतेसाठी, त्याच्या पर्यावरणासाठी, कचऱ्याच्या सेग्रिगेशनसाठी एन जी ओंना सोबत घेऊन, शासनाला प्रशासनाला सोबत घेऊन आम्ही कार्यक्रम घेणार आहोत. माझी इच्छा आहे जसं इंदोर आणि भोपाळचं आहे नगरपालिकेचं काम, तशा दृष्टीने जालन्यामध्ये काम व्हायला पाहिजे. मी कलेक्टरांनाही सांगितले की एक टीम घेऊन तिकडे अभ्यास गट तयार करून त्यांना पाठवावं, जेणेकरून आपण स्वच्छतेच्या बाबतीत आजच सुरुवात करू, म्हणजे पुन्हा आपल्याला अडचण होणार नाही.
पर्यावरणाचं आता मी प्राधिकरण तयार केलंय नदी पुनर्जीवनाचं, त्या माध्यमातून साहजिक आहे जालन्याचा हक्क माझ्यावर आहेच आहे, मी पालकमंत्री आहे, ते या भागाच्या या तलावांचं आणि इथल्या नदींचं पुनर्जीवन करण्यासाठी आम्ही जसं ते पूर्ण होईल, जसं निधी येईल त्याप्रमाणे प्लॅन करू.
अनुदान घोटाळ्यामध्ये अद्यापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही आणि महसूल मंत्र्यांनी आदेश देऊन आठ दिवस ते म्हणले की आठ दिवसाच्या आत गुन्हे दाखल करा, पण अद्याप झाले
गुन्हे दाखल झाले का काही? हा. पण दाखल काही झालेत ना गुन्हे? नाही काहीच.
नाही अद्याप.
अनुदान घोटाळ्यामध्ये आता नवीन कलेक्टर आल्यामुळे त्या थोडी माहिती घेत आहेत, त्याच्यामध्ये गुन्हे दाखलच होणार आहेत. कोणीही शासनाचा पैसा अवैध रीतीने घेणं हे अक्षम्य गुन्हा आहे.
काही पंतप्रधानांनी आत्मनिर्भर भारतसाठी स्वदेशीचा एक थोडा नारा दिलेला आहे आज भाषणादरम्यान.
स्वदेशी, ह्या स्वदेशीचा अर्थ माझ्या मते असा आहे की आपण मेक इन इंडियाला प्राधान्य द्यावं. एखादी वस्तू इंडियामध्ये बनना बनावी आणि मग ती आपण वापरावी असं त्याचं आहे. आणि साहजिक आहे, इथे दोन ऑक्टोबर जवळ येत आहे, महात्मा गांधी यांच्या स्मरणार्थ काही गोष्टी ह्या आपल्या स्वदेशी वापराव्या. जसं काल मी इंडियन टेक्स्टाईलला प्रमोट करण्यासाठी गेले किंवा आम्ही जे वापरतोय हे सगळं फॅब्रिक हातात विणलेलं आहे. ह्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्या आपल्या परीने सगळ्यांनी कराव्या.
ताई, हिंदी मध्ये सांगा आज.
आज
हिंदी में बताइए, मनोज जरांगे पाटिल सत्ताईस अगस्त को मुंबई के लिए निकलने वाले हैं, प्रशासन की तैयारी कैसी है?
देखिए, प्रशासन की तैयारी होती ही है. जब कोई भी आंदोलन होता है, कोई भी त्योहार होता है, तो प्रशासन पे ज़्यादा उसका भार होता है. तो प्रशासन की तैयारी है कि आंदोलकों को भी तकलीफ ना हो और सामान्य नागरिक को भी तकलीफ ना हो. तो ये बैलेंस रखने के लिए प्रशासन को बहुत खुद को तकलीफ देकर वो काम करना पड़ेगा. वो करेंगे, मुझे पूरा विश्वास है.
जरांगे पाटिल ने समाज से अपील की है कि वो इस समय और इस वर्ष जो गणपति है वो अपने गाड़ी पे बिठाए और उसका विसर्जन जो है वो मुंबई के मरीन ड्राइव या फिर वहाँ के समुद्र में करे.
यहाँ ये उनका वैयक्तिक निर्णय है, उनका वैयक्तिक संकल्प है, इसमें मुझे कोई टिप्पणी करने की आवश्यकता
सरकार उनकी मांगों के खिलाफ सकारात्मक है क्या?
नहीं. सरकार तो सरकार के उत्तर कोई और जिनको उस बारे में जिम्मेदारी दी है वो देने देना चाहिए. पर मैं एक नेता के रूप में हमेशा ये कहती हूँ कि जो भी मांगे कायदे में हैं उन मांगों के प्रति मेरी सहानुभूति हमेशा रही और रहेगी. कायदे के चौखट में जो भी मांगे हैं वो सही.
चलो, thank you, thank you, thank you.